सध्या भारत आणि पाकिस्तानमधल्या तणावाच्या वातावरणामुळे I N S विक्रांतला समुद्रात मॉक ड्रिलसाठी उतरवलं गेलंय. पण तुम्हाला माहिती आहे का, भारताच्या याच I N S विक्रांतला जलसमाधी देण्याचा पाकिस्तानने कसा प्लॅन केला होता? पाकिस्तानने एक सिक्रेट मिशन राबवलं, I N S Vikrant या विमानवाहू जहाजाला बुडवण्याचं. यासाठी पाकिस्तानने पी एन एस गाझी ही सबमरीन विशाखापट्टणमला पाठवली होती. पण इंडियन नेव्हीकडे ही इंटेक आधीच होती. यामुळे इंडियन नेव्हीने एक गेम खेळला. I N S विक्रांतला अंदमान आणि निकोबार बेटांजवळ सुरक्षित ठिकाणी नेलं आणि त्या जागेवर जुनं जहाज I N S राजपूतला विक्रांतच्या जागी उभं केलं गेलं. गाझी किनाऱ्यापासून दोन किलोमीटर लांब थांबून हल्ला करण्याच्या तयारीत होतीच, पण तिच्या हालचाली होताच I N S राजपूतचे कॅप्टन इंद्रसिंग यांनी गाझीवर डेप्थ चार्ज म्हणजे एक टाईपचा एक्सप्लोजिव्ह टाकला, ज्याचा पाण्याखाली भयंकर स्फोट झाला. गाझी ब्लास्ट होऊन पाण्यात बुडाली होती. गाझीवरचे त्र्याण्णव सैनिक आणि कॅप्टन जफर मुहम्मद खान हे सगळे या स्फोटात मारले गेले. पण या सगळ्या गडबडीमध्ये I N S विक्रांतला भारताने धक्काही लागू दिला नाही आणि आजही I N S Vikrant हे इंडियन नेव्हीची शान आहे.